काही दिवस झाले मला दिराच्या वागण्यात फारच बदल दिसून आला. मला तर कळतच नव्हते त्याच्यामध्ये अचानक बदल कसा काय झाला. अगोदर तो शांत राहत होता, जास्त कोणाशी बोलत नव्हता आणि काम असेल तेव्हाच बोलायचा. पण जेव्हापासून तो बाहेरून आला तेव्हापासून त्याच्यामध्ये फारच बदल दिसू येत होता. तो आता माझी मस्करी करू लागला, माझ्याशी बोलू लागला, तसेच कधीकधी त्यांच्या काही गोष्टी फार वेगळ्या वाटू लागल्या. म्हणून मला आता दिराबद्दल अनेक विचार मनात येऊ लागले. मित्रांनो, माझे नाव संगीता आहे. माझ्या लग्नाला 4 वर्ष झाले होते. मला एक लहान मुलगा आहे. माझ्या नवऱ्याकडले कुटुंब साधारण आहे, पण मला नवऱ्याने कधीच कुठल्या गोष्टीची कमी भासू दिली नाही. जरी नवऱ्याकडे पैसा कमी असला तरी माझ्यासाठी काही ना काही घेऊन यायचा. वेळ मिळाला की मला कुठे घेऊन पण जात होता. माझ्या घरचे कुटुंब पण साधारण होते, म्हणून आधीपासून मला पैशाची किंमत माहीत होती. माझा नवरा एका ऑफिसमध्ये कामाला होता. त्यांना पेमेंट जास्त नव्हता, पण घर भागेल तेवढे चालत होते. माझ्या घरी नवरा, मी, सासू आणि दीर राहतो. सासू माझ्या शांत स्वभावाची आहे. दीर हा बाहेर राहतो. लग्नानंतर तो काही दिवस घरी होता, पण त्या काही दिवसात दीराचा स्वभाव मला कळून आला. तो माझ्याशी कमी बोलायचा, तसेच आपल्या भावासोबत सुद्धा काम असेल तेव्हाच बोलत होता. आणि मला माझ्या नवऱ्याने सुद्धा सांगितले होते की दिराचा स्वभाव फार शांत आहे. काही दिवस झाले दीर घरी आला होता आणि घरी आल्यानंतर अचानक त्याचा स्वभावामध्ये बदल दिसून आला. आता तो माझ्याशी फार बोलायचा, माझी मस्करी करायचा. त्यामुळे मला थोडे वेगळे वाटत होते, कारण याआधी दिराचे असे वागणे मला दिसले नव्हते. दीर नेहमी माझ्या मुलाला घेऊन खेळत राहायचा आणि त्याला घेऊन माझ्या खोलीत पण यायचा. पण दिराचे वागणे जरी वेगळे असेल तरी मला चांगले वाटत होते, कारण माझ्याशी पण बोलायला कोणीतरी होते. पण आजकाल नवऱ्याच्या स्वभावात मला बदल दिसू लागला आणि नवरा फार चिडचिड करू लागला. म्हणून आता दीर माझ्यासोबत बोलल्यामुळे थोडे बरे वाटत होते. पण कधी कधी दिराचे बोलणे थोडे वेगळेच दिसून येत होते. एक दिवस दिराने मला काही पैसे दिले आणि म्हणाला, वहिनी असू द्या, तुमच्या कामात येतील. मला त्याने जेव्हा पैसे दिले तेव्हा मला बरे वाटले नाही, कारण याआधी दिराने मला कधी पैसे दिले नव्हते. दीर माझ्या मुलासाठी अनेक वस्तू घेऊन येत होता, पण मला कधी त्याने पैसे दिले नव्हते. आज पहिल्यांदा पैसे दिल्यामुळे मी दिराला म्हणाले, मला पैसे नको आहे, तुमचे भाऊ देतात मला पैसे. पण दिराने मला आग्रह केला की वहिनी असू द्या. मी नवऱ्याला म्हणाले की आजकाल तुमच्या भावाचे वागणे थोडे बदलताना दिसत आहे.
कारण तो माझी मस्करी करतो. तसेच आता माझ्याशी अगोदरपेक्षा जास्त बोलतो. आणि आज तर त्याने मला पैसे दिले. तर नवरा म्हणाला, आता तू घरी एकटी राहते आणि तुला करमत नसेल म्हणून तो तुझ्याशी मस्करी करत असेल. तसेच आता तो चांगला कमवायला लागला आहे म्हणून तुला पैसे दिले असेल. आणि नवऱ्याने त्यातले काही पैसे मला मागितले. पण हळूहळू दीर घरी अनेक वस्तू सुद्धा आणत होता. अगोदर माझा नवराच सर्व गोष्टी आणायचा, दीर फक्त माझ्या सासूला काही पैसे देत होता. तसेच त्या दिवशी दीर येऊन म्हणाला, वहिनी अजून काही हवे आहे का? मला तर आश्चर्य वाटत होते की अगोदर मला नवरा या गोष्टी विचारत होता, पण आता दीर विचारत आहे. तसेच माझ्या लहान मुलाला काय हवे आहेत ते सुद्धा विचारू लागला. मी त्याला सर्व गोष्टी सांगितल्या आणि त्याने त्या वस्तू आणल्या. पण आता घरच्या अनेक वस्तू दीरच आणत होता आणि माझ्यासोबत सुद्धा वागणे फार वेगळे झाले होते. तो मन मोकळ्यापणाने माझ्यासोबत बोलू लागला, मला अनेक गोष्टी सांगायचा आणि त्याच्या गमती सुद्धा वाढल्या होत्या. पण आता मला सुद्धा त्याच्यासोबत बोलणे चांगले वाटत होते. एक दिवस मी त्याला त्याच्या वागण्याबद्दल विचारले तर त्याने असे काही मला सांगितले की ते ऐकून तर मला धक्काच बसला. एवढ्यात नवऱ्याची फार चिडचिड वाढली होती. लहान लहान गोष्टीवरून नवरा चिडचिड करत होते. मला त्यांचे असे वागण्याचे कारण समजत नव्हते. तसेच आता जॉबला पण लवकर जायचे आणि रात्री उशिरा येत होते. घरी कोणाला वेळ देत नव्हते. माझ्याशी बरोबर बोलत सुद्धा नव्हते. मुलासोबत पण फार कमी वेळ खेळायच. तसेच त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी नाराजी दिसून येत होती. एकदा मी नवऱ्याला विचारले की आजकाल तुमचे वागणे फारच बदलले आहे. तर नवरा म्हणाला, काही नाही, थोडे कामाचे टेन्शन आहे. पण आता दिराच्या वागण्यात बदल झाल्यामुळे घरी आनंदाचे वातावरण पसरले होते. कारण तो आता नेहमी आमच्याशी बोलत राहायचा आणि गमती करायचा. तसेच दिवसभर तो माझ्या मुलासोबत खेळत होता. त्यामुळे मला सुद्धा चांगले वाटत होते. एकदा धीर येऊन म्हणाला, वहिनी तुम्हाला कधीही कुठल्या गोष्टीची आवश्यकता पडली तर मला सांगा. मला तर समजले नाही की धीराने मला असे का बरं म्हटले, पण तो बोलताना अगदी माझ्याकडे बघत होता. मी त्यावेळेस धीराला फक्त हो म्हणाले, तर त्याने एक स्माईल दिली. आता धीर माझ्याशी चांगला बोलत असल्यामुळे मी सुद्धा त्याला अनेक गोष्टी सांगत होते. म्हणून मी धीराला म्हणाले की आजकाल तुमचे भाऊ फार वेगळे वागत आहे, त्यांचे कुणाकडे लक्ष नाही आणि माझ्याशी फार कमी बोलतात. तर धीर सांगू लागला, वहिनी आज तुम्हाला मी खरे कारण सांगणार आहे आणि तुम्ही या गोष्टी दादाला सांगू नका, कारण त्याला वाईट वाटेल. खरं तर दादा फार टेन्शनमध्ये आहे आणि त्याला आपल्या सर्वांची काळजी आहे. मी त्या दिवशी दादाला कुणासोबत तरी फोनवर बोलताना ऐकले. खरं तर दादांची ड्युटी केली आहे.
जॉब गेल्यामुळे तो आता फार टेन्शनमध्ये आहे, कारण त्यांच्या मागे सुद्धा अनेक खर्च असतात, तसे घरचे पण बघावे लागते, म्हणूनच त्याला फार टेन्शन आले आहे. म्हणून दादा नेहमी शांत राहतो आणि कुणाशी जास्त बोलत नाही. मला तर हे ऐकून फारच आश्चर्य झाले, कारण नवऱ्याने मला काहीच सांगितले नव्हते. मी दिराला म्हणाले की त्यांनी तर मला काहीच सांगितले नाही. तर दीर म्हणाला, तुम्ही टेन्शन नको घ्यायला आणि घरी अजून काही अडचण नको यायला, म्हणून दादांनी या गोष्टी कोणाला सांगितल्या नाही. पण त्या गोष्टी मला ऐकायला आल्या. म्हणून लहान भाऊ म्हणून माझे कर्तव्य आहे की घराचा सांभाळ करणे आणि सर्वांकडे लक्ष देणे, कारण हे माझे पण घर आहे. आज मला पूर्णपणे समजून आले होते की दीर आमच्या सोबत असा का वागत होता, कारण त्याला माहीत झाले होते की नवऱ्याची नोकरी सुटली आहे आणि घरी आता त्यामुळे फार त्रास होईल, म्हणून तो सर्वांशी चांगला बोलायचा आणि अनेक वस्तू घरी आणायचा. त्यामुळे घरच्या कुठल्याही व्यक्तीला कसली कमी नको पडायला आणि ते नेहमी आनंदात राहिले पाहिजे असे दिरांची इच्छा होती. आज मला माझ्या दिराबद्दल फार छान वाटत होते, कारण त्या भावांचे एकमेकाबद्दल प्रेम बघून मला तर फार चांगले वाटू लागले. पण आता मला थोडे वाईट पण वाटत होते की माझ्या नवऱ्याची जॉब सुटली आहे. रात्री नवरा आले आणि जेवण करून शांतपणे आपल्या खोलीत बसून होते. मी त्यांच्या जवळ गेले आणि विचारले, तुम्हाला जर काही अडचण असेल तर मला सांगू शकता, कारण फार दिवस झाले तुम्हाला काहीतरी त्रास होत असल्यासारखे वाटत आहे. तर नवरा म्हणाला, फार दिवस झाले माझी जॉब सुटली आहे आणि यात माझी काही चुकी नाही. खरं तर मी फार चांगले काम करत होतो आणि माझ्या वरच्या पोस्टवर असणारा माणूस त्याला काहीच काम नव्हते. तो फार कामे माझ्याकडून करून घ्यायचा आणि बॉसला सांगायचा की ही कामे मी केली आहे म्हणून. पण एक दिवस या गोष्टी सर्व समोर आल्या तर त्याने बॉसला खोट्या गोष्टी सांगितल्या आणि बरेच नको ते सांगितले. त्यामुळे मला बॉसने कामावरून काढले. मला तर धक्का बसला, कारण काम नसल्यामुळे आता घर कसे चालेल, इतर गोष्टी कशा मॅनेज होतील याची मला काळजी वाटत होती. म्हणून त्याच टेन्शनमध्ये मी होतो. मी नवऱ्याला म्हणाले, तुम्ही मला या गोष्टी सांगायला पाहिजे होत्या, कारण मी तुमची बायको आहे. आता तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण काहीतरी उपाय शोधू आणि जमेल तर मी पण जॉबला जाते, म्हणजे घरी जास्त अडचण होणार नाही. मी असे म्हणताच नवरा माझ्याकडे बघू लागला आणि त्याच्या चेहऱ्यावर स्माईल दिसून आली. मित्रांनो, प्रत्येकाच्या आयुष्यात काही अडचणी येतात, पण त्या गोष्टीचे टेन्शन न घेता ती अडचण दूर कशी करायची आणि समोर कसे जायचे हे ठरवणे फार महत्त्वाचे असते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.